नागपंचमी निसर्ग, श्रद्धा आणि परंपरेचा पवित्र संगम. नागपंचमी आणि त्यामागील तीन pauranik katha, निसर्ग, श्रद्धा आणि परंपरेचा पवित्र संगम हे सर्व काही मी आज तुम्हाला या व्हिडिओच्या मार्फत सांगणार आहे. श्रावण महिना सुरू झाला की निसर्ग हिरवा शालू पांघरून जणू नव्या उत्साहाने सळसळू लागतो. ऊन पावसाच्या खेळात मातीचा सुगंध आसमंतात दरवळत असतो आणि याच पवित्र महिन्यात येणारा एक महत्त्वाचा सण म्हणजे नागपंचमी. श्रावण शुद्ध पंचमीच्या दिवशी साजरा होणारा हा सण केवळ एक धार्मिक विधी नाही, तर निसर्गातील प्रत्येक जीवाविषयी कृतज्ञता व्यक्त करण्याची एक सुंदर परंपरा आहे. साप किंवा नाग हा शब्द उच्चारताच अनेकांच्या मनात भीतीची लहर उमटते, पण नागपंचमीचा सण आपल्याला याच जीवाकडे भीतीपोटी नव्हे तर आदराने आणि मित्रत्वाने पाहण्याची दृष्टी देतो. सर्वप्रथम जाणून घेऊया शेतकऱ्यासाठी असलेले नागपंचमीचे महत्त्व. भारत हा कृषीप्रधान देश आहे. शेतात उभ्या असलेल्या पिकांचे नुकसान उंदीर आणि घुशींसारखे प्राणी करतात. नाग ह्या प्राण्यांना खाऊन पिकांचे रक्षण करतात. त्यामुळे नाग हा शेतकऱ्याचा मित्र मानला जातो. नागपंचमीच्या दिवशी नागाची पूजा करून शेतकरी त्याच्याप्रती आपली कृतज्ञता व्यक्त करतो. या दिवशी शेतात नांगर चालवला जात नाही किंवा जमीन खोदली जात नाही, जेणेकरून नागांना किंवा त्यांच्या पिल्लांना. आता आपण जाणून घेऊया या सणाचे आध्यात्मिक महत्त्व. हिंदू धर्मात नागांना देवता समान मानले जाते. भगवान शंकरांच्या गळ्यात नागराज वासुकी हार म्हणून विराजमान आहेत, तर भगवान विष्णू शेष नागाच्या शय्येवर विश्राम करतात. त्यामुळे नागांची पूजा करणे हे एका अर्थाने या महान देवतांचीच आराधना करण्यासारखे आहे. भाऊ आणि बहिणीचे नाते. लोकपरंपरेनुसार या दिवशी स्त्रिया नागाला आपला भाऊ मानतात आणि त्याची पूजा करतात. माझ्या भावाचे रक्षण कर आणि त्याच्या परिवाराला सुरक्षित ठेव, अशी प्रार्थना त्या नाग देवतेला करतात. या श्रद्धेमागे एक सुंदर कथा दडले. चला मग सुरुवात करूया नागपंचमीच्या पहिल्या पौराणिक कथेला. एकदा एका शेतकऱ्याच्या नांगराच्या फाळाने नकळतपणे नागिणीची पिल्ले मारली गेली. शेतातून परत आल्यावर नागिणीला आपली पिल्ले मृत अवस्थेत दिसली. क्रोधाने संतप्त झालेल्या नागिणीने शेतकऱ्याच्या घराण्याचा नाश करण्याचा निश्चय केला. तिने रात्री शेतकऱ्याला, त्याच्या पत्नीला आणि मुलांना दंश करून ठार मारले.
त्या शेतकऱ्याची एक मुलगी सासरी होती. nagin तिलाही दंश करण्यासाठी तिच्या सासरी पोहोचली. पण त्या दिवशी नागपंचमी होती. त्या मुलीने भिंतीवर नागाचे चित्र काढून त्याची मनोभावे पूजा केली होती आणि त्याला दुधाचा नैवेद्य दाखवला होता. जेव्हा nagin तिला दंश करण्यासाठी पुढे सरसावली तेव्हा तिने ती पूजा पाहिली. आपल्या कुळाची पूजा होत असलेली पाहून नागिणीचा राग शांत झाला. ती प्रसन्न झाली. मुलीने तिची क्षमा मागितली आणि आपल्या आईवडिलांना व भावांना पुन्हा जिवंत करण्याची विनवणी केली. नागिणीने तिची भक्ती पाहून तिच्या संपूर्ण कुटुंबाला पुन्हा जिवंत केले आणि तिला आशीर्वाद दिला. आजच्या दिवशी जी कोणी स्त्री माझी पूजा करून दूध लायांचा नैवेद्य दाखवेल तिच्या कुळाचे मी सदैव रक्षण करीन. तेव्हापासून नागपंचमीच्या दिवशी नागांची पूजा करण्याची प्रथा सुरू झाली. अशी ही त्यामागील pauranik katha. आता आपण ऐकूया नागपंचमी या सणामागील दुसरी pauranik katha, कालिया नागाचे मर्दन. भगवान श्रीकृष्णाने यमुनेच्या डोहात विष ओकणाऱ्या कालिया नावाच्या नागाचा पराभव केला होता. तो दिवसही श्रावण शुद्ध पंचमीचाच होता. श्रीकृष्णाने कालियाला ठार न मारता त्याला अभय दिले आणि यमुनेतून निघून जाण्यास सांगितले. आता आपण ऐकणार आहोत कालिया नागाचे मर्दन. ही भगवान श्रीकृष्णांच्या बाललीलांमधील एक महत्त्वाची आणि प्रसिद्ध कथा आहे. ही कथा यमुना नदीला शुद्ध करण्याबद्दल आणि श्रीकृष्णांच्या सामर्थ्याबद्दल आहे. गोकुळात यमुना नदीच्या काठी एक मोठा खोल डोह होता. या डोहात कालिया नावाचा एक अत्यंत विषारी नाग त्याच्या कुटुंबियासह राहत होता. कालिया नागाच्या विषामुळे यमुनेचे पाणी पूर्णपणे विषारी झाले होते. नदीच्या पाण्याला स्पर्श केल्यास किंवा ते प्यायल्यास मनुष्य आणि जनावरे लगेच मरत असत. नदीकाठची झाडे आणि वेली सुद्धा वाळून गेल्या होत्या. यामुळे गोकुळवासियांना, विशेषतः गायी गुरांना पिण्याच्या पाण्याची मोठी समस्या निर्माण झाली होती. एकदा भगवान श्रीकृष्ण आपल्या सवंगड्यांसोबत यमुना नदीच्या काठी खेळत होते. त्यांचा चेंडू खेळता खेळता यमुनेच्या विषारी डोहात पडला. तो चेंडू काढण्यासाठी इतर कोणीही पुढे जाण्याची हिंमत करत नव्हते, कारण त्यांना कालियाच्या विषाची भीती होती. पण श्रीकृष्ण काही न घाबरता थेट त्या विषारी डोहात उडी मारली.
श्रीकृष्णाला डोहात आलेले पाहून कालिया नाग क्रोधाने बाहेर आला. त्याने आपल्या हजारो फणा पसरवून श्रीकृष्णावर विषारी फुत्कार टाकण्यास सुरुवात केली. कालियाने श्रीकृष्णाला आपल्या शरीराने वेढून घेतले आणि त्याला मारण्याचा प्रयत्न केला. गोकुळात ही बातमी पोहोचताच सर्वजण घाबरले आणि यमुनेच्या काठी धावले. यशोदामाई आणि नंदबाबा खूप काळजीत पडले. पण भगवान श्रीकृष्ण काही काळ कालियाच्या वेढ्यात राहिल्यावर त्यांनी आपले शरीर मोठे करण्यास सुरुवात केली. कालियाला श्रीकृष्णाचे वजन सहन होईनासे झाले आणि त्याला आपला वेढा सोडावा लागला. कालियाने पुन्हा श्रीकृष्णावर हल्ला करण्याचा प्रयत्न केला, तेव्हा श्रीकृष्णाने त्याच्या एका फणावर उडी मारली. श्रीकृष्ण एका फणावरून दुसऱ्या फणावर उड्या मारत नाचू लागले. त्यांच्या पावलांच्या वजनाने आणि नृत्याच्या तालाने कालियाला असह्य वेदना होऊ लागल्या. कालियाने आपली सर्व शक्ती लावून श्रीकृष्णाला खाली पाडण्याचा प्रयत्न केला, पण श्रीकृष्ण अधिकच उत्साहाने त्यांच्या फण्यांवर नृत्य करत राहिले. श्रीकृष्णाच्या प्रत्येक पावलाने कालियाचा अहंकार आणि विषारी शक्ती कमी होऊ लागली. कालियाच्या तोंडातून रक्त येऊ लागले आणि तो मृत्यूच्या दारात पोहोचला. कालियाची ही अवस्था पाहून त्याच्या पत्नी नागिनी आणि त्यांची पिल्ले श्रीकृष्णासमोर आले. त्यांना हात जोडून श्रीकृष्णाची प्रार्थना केली आणि आपल्या पतीला व जीवनदात्याला वाचवण्याची विनंती केली. त्यांनी श्रीकृष्णाला सांगितले की कालियाने अज्ञानापोटी हे सर्व केले आहे. श्रीकृष्णाने त्यांच्या प्रार्थनेने आणि कालियाच्या पश्चातापाने प्रसन्न होऊन त्याला अभय दिले. त्यांनी कालियाला सांगितले की त्याने यमुनेचा त्याग करून आपल्या कुटुंबियांसह समुद्रात जाऊन राहावे. श्रीकृष्णाने कालियाच्या फण्यांवर आपल्या चरण कमलाचे चिन्ह उमटवले, ज्यामुळे त्याला भविष्यात गरुडापासून कोणताही धोका राहणार नाही. कालियाने श्रीकृष्णाचे आज्ञापालन केले आणि यमुनेचा त्याग करून समुद्राकडे प्रस्थान केले. यमुनेचे पाणी पुन्हा शुद्ध झाले आणि गोकुळवासियांना मोठा दिलासा मिळाला. आता या कथेचे नक्की महत्त्व काय, तर वाईटांवर चांगल्याचा विजय. ही कथा वाईट शक्तींवर म्हणजेच कालियाचे विष चांगल्या शक्तींचा म्हणजेच श्रीकृष्णाचे दैवी सामर्थ्य याचे विजय दर्शवते. यामागील पर्यावरणाचे रक्षण. यमुना नदीला शुद्ध करून श्रीकृष्णाने पर्यावरणाचे महत्त्व आणि जलस्रोतांचे पावित्र्य अधोरेखित केले आहे.
यानंतर शरणागतीचे महत्त्व. कालियाने शरणागती पत्करल्यावर श्रीकृष्णाने त्याला जीवनदान दिले, ज्यामुळे शरणागती आणि क्षमाशीलतेचे महत्त्व दिसून येते. आता या कथेचा नागपंचमी सणाशी संबंध. ही घटना श्रावण शुद्ध पंचमीला घडली होती, म्हणूनच हा दिवस नागपंचमी म्हणून साजरा केला जातो, जिथे नागांची पूजा केली जाते आणि त्यांच्याप्रती आदर व्यक्त केला जातो. आपण ऐकणार आहोत जन्मेजयाचे सर्पसत्र. ही महाभारतातील एक अत्यंत नाट्यमय आणि महत्त्वाची कथा आहे, जी नागांच्या इतिहासाशी आणि नागपंचमीच्या सणाशी जोडलेली आहे. महाभारताच्या युद्धानंतर अर्जुनचा नातू आणि अभिमन्यूचा पुत्र राजा परीक्षित हा हस्तिनापूरचा राजा बनला. एकदा शिकारीसाठी जंगलात गेला असताना त्याला तहान लागली. पाणी शोधत असताना तो शमीक नावाच्या ऋषींच्या आश्रमात पोहोचला. ऋषी शमीक तपस्येत लीन असल्याने त्यांनी राजाच्या हाकेला प्रतिसाद दिला नाही. यामुळे क्रोधित होऊन राजा परीक्षितने एका मृत सापाला ऋषींच्या गळ्यात टाकले आणि निघून गेला. जेव्हा ऋषी शमीकचा पुत्र शृंग ऋषी आश्रमात परतला आणि त्याने आपल्या वडिलांच्या गळ्यात मृत साप पाहिला, तेव्हा तो अत्यंत संतप्त झाला. त्याने राजा परीक्षितला शाप दिला की 7 दिवसांच्या आत त्याला तक्षक नावाचा नाग दंश करून ठार मारेल. त्यानंतर राजा परीक्षितला आपल्या चुकीची जाणीव झाल्यावर तो घाबरला आणि शाप टाळण्यासाठी त्याने सर्वतोपरी प्रयत्न केले. त्याने स्वतःला एका उंच मनोऱ्यात बंद करून घेतले आणि 24 तास पहारे ठेवले. त्याने अनुभवी वैद्य आणि सर्पविष उतरवणारे लोकही आपल्या संरक्षणासाठी ठेवले. पण नियतीला काही वेगळेच मंजूर होते. 7व्या दिवशी तक्षक नाग राजाला दंश करण्यासाठी निघाला. मार्गामध्ये त्याला कश्यप नावाचे एक महान ऋषी भेटले, जे राजा परीक्षितला वाचवण्यासाठी जात होते. तक्षकाने कश्यप ऋषींची शक्ती तपासण्यासाठी एका झाडाला दंश केला आणि ते झाड त्वरित जळून खाक झाले. कश्यप ऋषींनी आपल्या मंत्रशक्तीने ते झाड पुन्हा जिवंत केले. तक्षकाने त्यांना पैशाचे आमिष दाखवून राजा परीक्षितला वाचवण्याच्या प्रयत्नातून परावृत्त केले, कारण त्याला माहिती होते की कश्यप ऋषी राजाला वाचवू शकतात. तक्षक नागाने एका कीटकाचे रूप धारण केले आणि राजा परीक्षितच्या मनोऱ्यात प्रवेश केला. योग्य संधी मिळताच त्याने आपले मूळ रूप धारण करून राजा परीक्षितला दंश केला. त्याच्या तीव्र विषाने राजा परीक्षित लगेचच जळून खाक झाला आणि त्याचा मृत्यू झाला.
आपल्या वडिलांचा असा दारुण अंत झाल्याचे पाहून राजा परीक्षितचा पुत्र जन्मेजय याला खूप दुःख झाले आणि तो सुडाने पेटला. त्याने प्रतिज्ञा केली की तो संपूर्ण सर्पकुळाचा, विशेषतः तक्षक नागाचा नाश करेल. जन्मेजयाने सर्पसत्र नावाचा एक प्रचंड महायज्ञ आरंभण्याचा निर्णय घेतला. त्याने योग्य ब्राह्मणांना बोलावून यज्ञाची तयारी केली. यज्ञ सुरू होताच यज्ञाच्या मंत्रशक्तीमुळे आणि अग्नीच्या प्रभावाने जगातील सर्व साप, ते कुठेही असोत, आपोआप यज्ञाच्या अग्नीत खेचले जाऊ लागले आणि जळून भस्म होऊ लागले. आकाशातून साप धडाधड यज्ञात पडत होते. काही जखमी होत होते, काही मदतीसाठी ओरडत होते. सर्वत्र नागांमध्ये भय आणि हाहाकार माजला. या भयावह यज्ञाचा परिणाम नागांचा राजा वासुकी याच्यावरही होऊ लागला. त्याला आपली बहीण जरत्कारू आणि तिचा पुत्र आस्तिक ऋषी आठवले. आस्तिक ऋषींनी आपल्या आईच्या बाजूने नागांचे संरक्षण करण्याची प्रतिज्ञा केली होती. तेव्हा आस्तिक नावाचे तरुण आणि ज्ञानी ऋषी त्या यज्ञाच्या ठिकाणी पोहोचले. आस्तिक ऋषींनी जन्मेजयाच्या यज्ञाचे आणि त्याच्या सामर्थ्याचे खूप कौतुक केले. राजा जन्मेजयाचा त्याच्या कौतुकाने प्रसन्न झाला आणि त्याने आस्तिक ऋषींना वरदान मागण्यास सांगितले. हीच योग्य संधी साधून आस्तिक ऋषींनी राजा जन्मेजयाला विनंती केली की त्याने हा यज्ञ ताबडतोब थांबवावा आणि नागांना अभय द्यावे. जन्मेजयाला सुरुवातीला ही विनंती मान्य नव्हती, कारण त्याला आपल्या सुडावर ठाम राहायचे होते. पण ब्राह्मणाला दिलेले वचन मोडणे हे राजासाठी अधर्माचे होते. तसेच आस्तिक ऋषींच्या विनवणीमागे धर्म आणि न्यायाचे तत्व होते. अखेरीस जन्मेजयाने आस्तिक ऋषींच्या विनंतीचा मान राखला आणि त्यांनी दिलेले वचन पाळले. त्याने सर्पसत्र यज्ञ थांबवला. यामुळे अनेक नागांचे प्राण वाचले आणि सर्पकुळाचा संपूर्ण नाश टळला. ज्या दिवशी आस्तिक ऋषींनी हा यज्ञ थांबवला तो दिवस श्रावण शुद्ध पंचमीचा होता. तेव्हापासूनच या दिवशी नागांची पूजा करण्याची प्रथा सुरू झाली. नागपंचमीच्या दिवशी नागांची पूजा करून त्यांना दूध, लाह्यांचा नैवेद्य दाखवल्यास सर्पदंशाचे भय राहत नाही आणि कुळाचे रक्षण होते अशी श्रद्धा आहे. ही कथा क्रोध सोडून शांती आणि क्षमाशीलतेचे महत्त्व दर्शवते.
जर तुम्हाला नागपंचमी सणाची पूर्ण माहिती व त्यामागील pauranik katha आवडली असेल तर ही व्हिडिओ लाईक करा, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमची प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करा. धन्यवाद. भेटूया पुन्हा वेगळ्या विषयावर.